संख्या म्हणजे नंबर्स. तर आता तुम्ही फळ्यावरचं चित्र बघा, आकृती बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की नैसर्गिक संख्याचा समूह हा सगळ्यात लहान आहे. त्याच्यानंतर दुसरा समूह आहे पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि परिमेय संख्या. तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय? Natural numbers. आणि natural number start from one two three. आणि पूर्ण संख्या म्हणजे whole numbers. Whole number start from zero. म्हणजे पूर्ण संख्या यांची सुरुवात कुठून होते? शून्यापासून. आणि नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते? एक पासून. नैसर्गिक संख्यांना काउंटिंग नंबर्स असं पण म्हणतात. म्हणजे ज्या संख्या एक पासून सुरुवात होते, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, खूप भरपूर, तर ह्या संख्यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या म्हणतात. आणि पूर्ण संख्या म्हणजे काय की त्याच्यामध्ये शून्य पण येतो, म्हणजे whole number start from zero. पूर्ण संख्यांच्या समूहामध्ये शून्य पण येतो आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा खूप संख्या येतात. नंतर आहे पूर्णांक संख्या. हा जो समूह आहे पूर्णांक संख्यांचा, त्याच्यामध्ये शून्य, नंतर ह्या इकडल्या नैसर्गिक संख्या आणि नैसर्गिक संख्येच्या इकडे आहेत त्या विरुद्ध संख्या. म्हणजे ह्या समूहामध्ये शून्य, एक, दोन, तीन, ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन अशा भरपूर संख्या जो समूह आहे त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या म्हणजेच इंटीजर्स. नंतर आहे परिमेय संख्या. परिमेय संख्यांना म्हणतात रॅशनल नंबर्स. तर एक्झाम्पल काय आहे रॅशनल नंबर्सचे? एक छेद दोन, तीन छेद चार, दोन दशांश सतरा, पाच छेद सात अशा ज्या भरपूर संख्या आहेत त्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या किंवा रॅशनल नंबर्स. आता परिमेय संख्यामध्ये पूर्णांक संख्या पण येतात आणि अपूर्णांक संख्या पण येतात. त्या सगळ्यांचा समूह म्हणजे आहे तो म्हणजे परिमेय संख्यांचा समूह. तर या आकृतीचं निरीक्षण करून तुम्ही सांगा की सगळ्यात छोटा समूह कोणता आहे? तर तो आहे नैसर्गिक संख्येचा. आणि सगळ्यात मोठा समूह कोणत्या संख्यांचा आहे? तर परिमेय संख्यांचा. परिमेय संख्या म्हणजे काय? Rational numbers. आणि ही कोणत्या स्वरूपात असते? एम छेद एन ह्या स्वरूपात असते. आणि इथं एन कसा आहे? नॉन झिरो इंटीजर आहे. M and N, these two are integers where n is non zero integers. म्हणजे एन हा केव्हाही शून्य असू शकत नाही. अशा स्वरूपातले जे ज्या संख्या आहेत त्या संख्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या म्हणतात किंवा रॅशनल नंबर्स असं म्हणतात.
नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबर्स किंवा काउंटिंग नंबर्स. पूर्ण संख्या म्हणजे होल नंबर्स. पूर्णांक संख्या म्हणजे इंटीजर्स आणि परिमेय संख्या म्हणजे रॅशनल नंबर्स. अपूर्णांक संख्या म्हणजे काय? Fractions. आता फळ्यावरच प्रश्न वाचा. एक छेद दोन अधिक तीन छेद चार. एक छेद दोन ही संख्या कोणती आहे? तर अपूर्णांक संख्या. आणि तीन छेद चार पण ही पण अपूर्णांक संख्या आहे. These two numbers are fractions. Now addition of these two number. तर इथं छेद काय आहेत संख्येचे? तर इथला ह्या संख्येचा छेद आहे दोन आणि ह्या संख्येचा छेद आहे चार. तर आपल्याला दोन्हीकडले छेद काय करायचे? समान करायचे. डिनॉमिनेटर आपल्याला सेम करायचे. तर आता आपण काय करणार आहोत? दोन ला कितीनी गुणल्यावर चार येईल? तर दोन ला दोननी गुणल्यावर चार येईल. जेव्हा आपण छेदाला दोननी गुणतो तेव्हा अंशाला सुद्धा आपल्याला दोननी गुणायचं आहे. मग त्यामुळे काय होईल? छेदस्थानी इथे दोन गुणिले दोन चार होतील. म्हणजे दोन्ही कडले छेद हे सारखे होतील, दोन्ही डिनॉमिनेटर सेम होतील. तर आपण आता त्या पद्धतीने गणित करू, सोडवू. एक छेद दोन, एकला आपल्याला दोननी गुणायचे आणि दोनला पण दोननी गुणायचे, मध्ये चिन्ह अधिकचं, आणि तीन छेद चार हे आपण तसेच ठेवणार आहोत, कारण इथं चार आहे नंबर आणि हा नंबर पण आपल्याला चार करायचा आहे आणि दोन्हीकडले समान करायचे आहेत. मग आता ह्याला कशाने गुणायची गरज नाही. एक गुणिले दोन बरोबर दोन आणि दोन गुणिले दोन बरोबर चार, अधिकचं चिन्ह आणि नंतर तीन छेद चार. आता जेव्हा दोन्हीकडले छेद सारखे असतात तेव्हा आपल्याला फक्त अंशाची बेरीज करायची असते आणि छेद लिहायचा असतो. तर अंशस्थानी कोणत्या संख्या आहेत? म्हणजे न्यूमरेटरला दोन ही संख्या कोणत्या ठिकाणी आहे? न्यूमरेटरला. तीन ही संख्या न्यूमरेटरला आणि चार आणि चार डिनॉमिनेटरला. हा अंश आहे आणि हा छेद आहे, अंश आणि छेद. मग इथं आपण चार लिहिणार आहोत आणि दोन अधिक तीन. मग उत्तर काय आलेलं आहे? दोन अधिक तीन पाच, पाच छेद चार. तर आता ह्या दोन अपूर्णांकाची बेरीज आपण केली, त्याचं उत्तर किती काढलं आपण? पाच छेद चार. त्या दोन्ही अपूर्णांकाचे छेद हे सारखे नव्हते तर आपण ते समान केले आणि मग नंतर आपण उत्तर काढलेलं आहे.
एक छेद पाच अधिक तीन छेद चार ह्या दोघा दोन्ही अपूर्णांक संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. One upon five and three upon four, these two numbers are fractions. आता इथे छेदस्थानी पाच आणि चार आहे, तर आपल्याला छेद सारखे करायचे, तर आपण काय करणार आहोत, पाचला चार ने गुणणार आहोत आणि चारला पाच ने गुणणार आहोत. मग छेदाला जर चार ने गुणलं तर अंशाला पण चार ने गुणायचे, छेदाला पाच ने गुणलं तर अंशाला पण पाच ने गुणायचं आहे. एक गुणिले चार, पाच गुणिले चार, तीन गुणिले पाच, चार गुणिले पाच. आता आपण हा गुणाकार करून घेऊ. एक गुणिले चार चार, पाच गुणिले चार वीस, तीन गुणिले पाच पंधरा आणि चार गुणिले पाच वीस. तर दोन्हीकडले छेद सारखे झाले. मग आता अंशाची बेरीज करता येते. चार अधिक पंधरा छेदस्थानी वीस, चार अधिक पंधरा बरोबर आहे एकोणीस, एकोणीस छेद वीस. दोन छेद पाच वजा एक छेद सात. तर इथं आपण परत छेद सारखे करणार आहोत. त्यासाठी आपण ह्या संख्येला सातनी गुणणार आहोत आणि ह्या संख्येला पाचनी गुणणार आहोत. तर दोन गुणिले सात छेदस्थानी पाच गुणिले सात वजा एक गुणिले पाच छेदस्थानी सात गुणिले पाच. तर गुणाकार करून घेऊ. म्हणून चौदा वजा पाच छेदस्थानी पस्तीस, म्हणजेच उत्तर किती येणार आहे, चौदा मधून पाच वजा केले तर नऊ छेद पस्तीस. आता सात ह्या संख्येला आपल्याला दोन्ही भाग द्यायचा आहे, तर आपण कसं लिहितो मग, दोन भागिले सात असं लिहितो. बेत्रिक सहा आणि वजाबाकी करतो, सात वजा सहा बाकी येते एक. त्याच्यामध्ये बाकी किती आहे, एक आहे, आणि भागाकार किती आहे, तीन आहे, आणि भाजक दोन, भाज्य सात. तर ह्याला काय म्हणतात, भागाकार.
ही काय बाकी, आणि सातला काय म्हणायचं? भाज्य, दोनला भाजक, भाजक. तर हेच आपण कसं लिहू शकतो? सात छेद दोन, सात छेद दोन म्हणजे दोननी सातला भाग घातला, सात छेद दोन बरोबर आहे तीन एक छेद दोन, एक छेद दोन. ही संख्या आपण अशी लिहू शकतो. इथे तीन काय आहे? भागाकार आलेला आहे, आणि दोन काय आहे? भाजक आहे, एक काय आहे? बाकी. ह्याचाच अर्थ काय होतो? दोन गुणिले तीन सहा, सहा मध्ये किती मिळवायचे? एक, सात, सात छेद दोन म्हणजे तीन पूर्णांक एक छेद दोन. तर इथे पूर्णांक भाग कोणता आहे? तीन, आणि अपूर्णांक कोणता भाग आहे? अपूर्णांकाचा एक छेद दोन. या संख्यांना काय म्हणतात? मिक्स नंबर म्हणतात. पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या, पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या. त्याचा अर्थ काय होतो? तीन गुणिले दोन अधिक एक, छेदस्थानी दोन, म्हणजे तीन गुणिले दोन बरोबर आहे सहा अधिक एक म्हणजे सात छेद दोन. One is remainder, seven is dividend, three is quotient and two is divisor. दोनला काय म्हणतात? भाजक, डिवायझर. एकला काय? बाकी म्हणजे रिमाइंडर, सातला भाज्य डिव्हिडंट, तीनला भागाकार म्हणजे कोइशंट. आता दोन अपूर्णांकाचा गुणाकार, यामध्ये आता हे उदाहरण आहे तीन छेद पाच गुणिले एक छेद दोन. तर हे दोन्ही काय आहेत? अपूर्णांक आहेत म्हणजे Fractions आहेत. ह्यांचा आपल्याला काय करायचा? गुणाकार करायचा आहे. तर अशा वेळेस काय करायला करायचंय? अंशाचा गुणाकार आणि छेदाचा गुणाकार. अंशस्थानी कोणत्याही संख्या तीन गुणिले एक आणि छेदस्थानी पाच गुणिले दोन म्हणजे तीन छेद दहा. पाच गुणिले दोन दहा आणि तीन गुणिले एक तीन, हे उत्तर आलेले. पण आता आपल्याला भागाकार करायचा आहे.
भागाकार. तीच संख्या आहे, फक्त आपण चिन्ह इथं बदललेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, तर एक छेद दोनचा आपल्याला रेसिप्रोकल घ्यायचा आहे, ज्याचा गुणाकार व्यस्त घ्यायचा आहे. मग आपण काय लिहिणार आहोत इथं तीन छेद पाच हे तसेच लिहायचे. इथं चिन्ह आपल्याला गुणाकाराचं करायचंय आणि दोन छेद एक करायचं. आता दोन छेद एक म्हणजेच दोन, त्याचा अर्थ होतो तीन छेद पाच गुणिले दोन छेद एक म्हणजे दोन, म्हणजेच काय, तर अंशस्थानी कोणत्या संख्या आहेत, तीन गुणिले दोन आणि छेदस्थानी फक्त पाच आहेत. तर तीन गुणिले दोन छेद आहे पाच. मग तीन गुणिले दोनचा गुणाकार किती होतो, सहा. सहा छेदस्थानी पाच. आता इथे आपण काय करू, परत चिन्ह बदलू आणि गणित सोडवू. संख्या त्याच आहेत, पण आपण आता काय करणार आहोत, इथं अधिकचं चिन्ह देणार आहोत आणि इथं वजाबाकी. तर आता अधिक करताना काय करणार आहोत, तीन गुणिले दोन पाच गुणिले दोन अधिक एक गुणिले पाच आणि दोन गुणिले पाच म्हणजे सहा छेदस्थानी दहा अधिक पाच छेदस्थानी दहा, म्हणजे सहा अधिक पाच छेदस्थानी दहा म्हणजे किती झालं, अकरा छेदस्थानी दहा. हे उत्तर आलं. आता वजाबाकी करायची, त्याच संख्या आहे, फक्त चिन्ह आपण इथं वजाबाकीच टाकलेले आहे. परत त्याच पद्धतीने करायचं आहे, छेद सारखे करायचे आहेत. छेद सारखे करायचे म्हणजे आपण पाचला दोन गुणणार आणि दोनला पाचनी, मग अंशाला पण दोन गुणायचे आणि इकडे सुद्धा पाचनी गुणायचे. एक गुणिले पाच छेदस्थानी पाच, दोन गुणिले पाच असं एका कंसात घेऊ आपण, म्हणजेच सहा छेदस्थानी दहा वजा पाच छेदस्थानी दहा, म्हणजेच सहा वजा पाच छेदस्थानी दहा, सहा वजा पाच एक, एक छेदस्थानी दहा. संख्या त्याच आहे, फक्त आपल्या बैजिक क्रिया इथं आपण बदलल्या आहेत.